लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
परतीच्या प्रवासावर असलेल्या पावसानं गेल्या एक ते दोन दिवसापासून राज्याच्या अनेक शहरांना तसेच ग्रामीण भागाला अक्षरशः झोडपून काढलंय. नाशिकमध्ये काल बुधवारी शहरात दिवसभर सात मिलीमीटर इतकी पावसाची नोंद झाली, तर आज देखील शहराला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर शहरात आज ऊन पावसाचा खेळ पाहायला मिळतोय. काही भागात ऊन पडलेलं असून शहराच्या काही भागात मुसळधार पाऊस कोसळतोय. नाशिक शहराच्या रामवाडी भागात गेल्या एक तासापासून मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं अनेक सखल भागात पावसाचं पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे नाशिककरांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. तसंच धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे सकाळपासून टप्प्याटप्प्यानं गोदावरी पात्रात पाणी विसर्गाला सुरुवात झालेली आहे. सध्या गोदावरीत पाचशे त्रेपन्न क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे, तर पावसाचा जोर बघता विसर्ग वाढण्याची शक्यता प्रशासनामार्फत देण्यात आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.